आज आपण श्रीगोंदा शहरामध्ये दोन हजार पंचवीसनी निवडणूक हो घातलेल्या निवडणुकीमध्ये अकरा नंबर वार्डमधून अपक्ष उमेदवारी मी केली होती आज खऱ्या अर्थाने अकरा नंबरमध्ये बोलण्याचं कारण हेच आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये गेले वीस वर्ष मी काम केलं ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कमळाचं चिन्ह कुणी हातात घेत नव्हतं त्या टायमिंगला आम्ही उमेदवारी केली दोन हजार चौदाला त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांनी आम्हाला थांबवलं वीस वर्ष आज त्यांनी आम्हाला प्रामाणिक कार्यकर्त्यावर त्यांनी अन्याय केलेला आहे आणि हो ह्या अन्यायाला अन्य अन्य वाचा फोडण्यासाठी मी आज शिवसेनेमध्ये शुभंगिताई पोटे असतील नगराध्यक्ष महिला म्हणून उमेदवारी मी करत होते म्हणजे जो फॉर्म भरला होता मी भामाताई कोथुंबिरे ह्या त्यांना मी जाहीर पाठिंबा देते आणि बमध्ये दे। जी पुरुषाची उमेदवारी आहे श्रीकृष्ण उर्फ धुमाळ हे सर्वजण आत्ता उमेदवारच माझ्याबरोबर आहेत आज, आज हे एवढं सांगण्याचं एकच कारण आहे की आपण प्रामाणिक कार्यकर्त्याला इथं अजिबात किंमत नाही हे श्रीगंदे शहरांनी पाहिलेलं आहे आज आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जे आता ब मध्ये त्यांनी पुरुषीच्या विरोधात जी उमेदवारी दिली तिथेसुद्धा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने फॉर्म भरला होता त्यांनी तिथं मला उमेदवारी द्यायला हवी होती पण तिथं त्यांनी मला उमेदवारी दिली नाही आज तुम्ही विचार करा भारतीय जनता पार्टीमध्ये फक्त इन्कमिंग त्यांनी चालू केलेली आहे ह्या इनकमिंगमध्ये आज ज्या व्यक्तीला त्यांनी उमेदवारी दिली त्यांनी कसल्याही प्रकारचं भारतीय जनता पार्टीचं काम नाही भारतीय जनता पार्टीला शिवे देणाऱ्यांना तिकीट त्यांनी दिले हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे कारण त्यांनी फक्त माजी नगराध्यक्ष माजी नगरसेवक अशा लोकांना फक्त उमेदवारी दिल्यात जे पैशावाले आयात करणारे त्यांना शिवे देणारे आणि कसल्याही प्रकारचा विकास न करणारे अशी टीम त्यांनी बनवलेली आहे आज, आज आपण काम पाहतोय हो शुभंगीताईचं एकदम चांगलं काम आहे त्यांचं काम करत असताना त्याची अडवणूक करण्याचं काम कोणी केलं हे सर्व जनतेला माहिती आहे आज तरुण कार्यकर्त्यांना तुम्ही संधी दिली पाहिजे ह्या मताची मी आहे त्यामुळे जो माझा अन्याय झाला तो अकरा नंबरच्या वार्डातल्या कोणत्याही जनतेवर झाला नाही पाहिजे असं या ठिकाणी त्यामुळं मी ठरवलं आहे आज विचार करा श्रीवंदा शहरामध्ये फक्त तीस ते चाळीस गोरे कुटुंबीय आहे आणि श्रीवंद शहरावरती राज्य करत आहे त्यांना नगरसेवक आहे त्यांना नगराध्यक्ष आहे त्यांना उपनगराध्यक्ष व्हायचे हे फक्त मान सन्मान किंवा श्रीवंद शहराचा भकस करण्यासाठी या लोकांना फक्त यांनी निवडून दिलं आहे आज कवर ह्या तरुण कार्यकर्त्यांनी कवर राहायचं त्यामुळे मी असं ठरवलं यांच्या पाठिंबा राहायचं आणि शिवसेनेचा झेंडा हा नगरपालिकेवर फडकलेशिवाय राहायचं नाही पक्ष प्रवेश करायचा नाही करायचा आता जाहीर तर मी नग आत्ता शिवसेनेचंच काम करत आहे मी शिवसेनेचं काम करणार आहे त्याचं कारण असं आहे की हे फक्त भारतीय जनता पार्टीने शिकवलं आहे की प्रामाणिक कार्यकर्त्याला किंमत नाही कारण त्यांनी ज्यांना उमेदवारी दिल्यात आज तुम्ही बघा तीन गोरेंना तीन नगरसेवकपदी त्यांना उमेदवारी दिली का दिली त्यांना डायरेक्ट बोलवलं आणि डायरेक्ट तिकीट दिलं मग आमच्या असं असं नाही मग आमची तिथं किंमत नाही आहे ते शिवसेनेबरोबर काम करायचं आणि त्यांच्याबरोबर राहायचं हा निर्णय घेतला आहे कारण आज आज खऱ्या अर्थाने मला दिलीप बंदींची आठवण झाली प्रामाणिक कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मान मिळू शकत नाही पक्षप्रवेश तो आता होऊनच जाईल कारण की या सगळ्या माझ्याबरोबर आहेत ह्या सर्व माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब ह्या लाडक्या बहिणी आहेत लाडक्या बहिणीची योजना ही कुणी आलेली आहे एकनाथ शिंदेसाहेबांनी आणलेली आहे आणि त्याचं भांडवल करून या भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत सगळं केलेलं आहे आणि खोटं राजकारण करतात ही मला खोट्या राजकारणीबरोबर राहायचं नाही सर्वे कसला प्रकारचा झालेला नाही आज ज्या उमेदवारी त्यांनी दिलेल्या आहेत आज तुम्ही सांगा अमध्ये महिलेची उमेदवारी त्यांनी माझी डावलली ठीक आहे काय हरकत नाही तुम्हाला गोरेनलाच करायची ना करा पण ब मध्ये खुल्या वार्डामध्ये महिलेला उमेदवारी करण्याचा अधिकार होता भारतीय जनता पार्टीचा मी अर्ज दाखल केला होता तिथे मग ज्या आज ज्या उमेदवाराला त्यांनी जे तिकीट दिले त्याचा भारतीय जनता पार्टीशी किंवा सर्वेशी काही संबंध आहे का हां आज कुठल्याही कार्यक्रमात किंवा कुठल्याही समाजकारणात तो मुलगा नाही अशा माणसाला त्यांनी उमेदवारी दिली आणि गेले त्यांचे वडील नगरसेवक होते ते नगरसेवक होण्यासाठी माझ्या नवरेने त्यावेळेस पंचवीस हजार रुपये खर्च केले स्वतःची का ट्रॅक्स गाडी घेऊन म्हणजे त्यांचं जो नगरसेवक आहे त्यांचा मुलगा बी नगरसेवक झाला पाहिजे असं कुठं लिहिलं आहे का वांगी मनोहर पोटे नगराध्यक्षपदाला उभी आहे माझं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि मी आज न अकरा नंबर वॉर्डमध्ये प्रचार करीत आहे माझ्यासमेत भामा मावशी कोथंबिरे बाबू धुमाळ हे माझ्याबरोबर नगरसेवक आहेत खरं तर आमचा प्रचार चांगल्या प्रकारे चालू आहे आणि चांगले जनतेची साथ आहे खरं सर आमच्या पाठीमागे महिला भगिनी असेल तरुण असेल चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि चांगल्या प्र प्रकारे जे कामं राहिले असेल या वार्डामध्ये ते नक्कीच हे दोन उमेदवार करू शकतील आणि मीही करून देईल असं आश्वासन देते आणि आज आमच्या समेत माझ्या मैत्रिणी जयश्रीताई कोथंबिरे यांनीही मला साथ दिली आणि असाच पाठिंबा यांचं काम खूप छान आहे खरं तर ह्या सर सर्वच कार्यक्रमात सहभागी असतात आणि सर्व जनतेच काम करतात असतात त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा मा दिला आम्हाला खूप आनंद झाला असंच आमच्या पाठिंबा करा आणि आम्हाला साथ द्या खरं तर आम्हीही तुमचं काम करू धन्यवाद